नमस्कार मित्र, आज आपल्या जी दत्ता स्पोकन इंग्लिश या चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आजचा आपला टॉपिक आहे, म्हणजे विषय आहे, आ- ज्या क्रिया विचारण्यासाठी आपण असा प्रश्न विचारतो, अमुक क्रिया किंवा अमुक कृती, अमुक ॲक्शन केली का, क्रिया केली का किंवा क्रिया झाली का, असे प्रश्न आपल्याला विचारावे लागतात. साधारणतः साध्या भूतकाळामधले हे प्रश्न आहेत. पुन्हा सांगतो, अमुक क्रिया केली का, अमुक क्रिया झाली का, असं विचारण्यासाठी बऱ्याच वेळा आपल्याला संदर्भ म्हणून किंवा वापरात बोलताना येणारे शब्द असतात, त्याचा विचार करावा लागतो. जर आपल्या बोलताना किंवा प्रश्न विचारताना जर संदर्भ असेल यस्टरडे म्हणजे काल, किंवा लास्ट डे म्हणजे गेल्या दिवशी, किंवा लास्ट नाईट म्हणजे काल रात्री किंवा गेल्या रात्री, तसेच लास्ट वीक गेल्या आठवड्यात, गेल्या सप्ताहात, किंवा लास्ट मंथ गेल्या महिन्यात, किंवा लास्ट इयर गेल्या वर्षी, तसेच अगो म्हणजे पुष्कळ पूर्वी, किंवा अ टेन मिनिट्स ॲगो, किंवा बिफोर या आधी, किंवा in in nineteen eighty seven, in nineteen eighty four, असं काही आपल्याला मागची एखादी सणावळी असेल, म्हणजे मागचा काळ दर्शवणारे जर शब्द असतील आपल्या संदर्भात किंवा आपल्या वापरात, तर आपल्याला डीडनेच प्रश्न विचारावे लागतील, कारण तो साधा भूतकाळ असतो. आणि असे डीडने प्रश्न कसे विचारायचे ते आता आज आपण पाहणार आहोत. आजसाठी जी रचना वापरली जाते डीडने सुरू होणाऱ्या प्रश्नांची रचना, तर ती अशी असते. Did लागलीच जो कोणी कर्ता असेल त्या संदर्भात did कर्ता आणि क्रियापदाचं कुठल्याही परिस्थितीत पहिलंच रूप वापरायचं असतं. त्याला एस ईएस किंवा इतर कोणतंही एजंट जोडावं लागत नाही आणि शेवटी वाक्याच्या प्रश्नार्थ चिन्ह द्यावं लागतं. पुन्हा सांगतो, जो फॉर्म्युला आहे तो did कर्ता आणि क्रियापदाचं पहिलं रूप आणि अंतम अंतिमतः आपल्याला क्वेश्चन मार्क द्यावा लागतो. आणि नकारार्थी प्रश्न विचारायचा असेल ह्याच काळामध्ये आणि अशाच प्रकारे, तर डीडच्या ऐवजी फक्त डिडंट हे घ्यावं लागतं. त्यानंतर क्रियापद न घेता पहिल्यांदा आपण कर्ता घ्यायचा असतो. डिडंट, कर्ता आणि क्रियापदाचं पहिलं रूप आणि क्वेश्चन मार्क. आणि हा प्रश्न आपण आपल्या मातृभाषेत मराठीत नाही ना केलं, नाही ना झालं असं आपण बोलू शकतो. तर चला आता हा प्रकारची काही वाक्य आपण बघूया. आला का तू पायी काल? आला का तू पायी काल? Did you come on foot yesterday? Did you come on foot yesterday? केला का पूर्ण त्याने त्याचा गृहपाठ? केला का पूर्ण त्याने त्याचा गृहपाठ? केला का पूर्ण त्याने त्याचा गृहपाठ? Did he finish Did he finish his homework? Did he finish his homework? Did he finish his homework? पुढचा प्रश्न, पाहिला का त्याने ताजमहाल गेल्या वर्षी? पाहिला का त्याने ताजमहाल गेल्या वर्षी? Did he see the Taj Mahal last year? Did he see the Taj Mahal last year? Did he see the Taj Mahal last year? लागलं का कोणाला? लागलं का कोणाला? Did anyone get hurt? Did anyone get hurt? Did anyone get hurt? झाला का तुझा चांगला प्रवास? झाला का तुझा चांगला प्रवास? झाला का तुझा चांगला प्रवास? Did you have a good journey? Did you have a good journey? Did you have a good journey? आता आपण पाहूया काही नकारार्थी प्रश्न, निगेटिव्ह क्वेश्चन्स. बघा, नाही ना आला तू पायी काल? नाही ना आला तू पायी काल? Didn't you come on foot yesterday? Didn't you come on foot yesterday? Didn't you come on foot yesterday? नाही ना केला त्याने पूर्ण त्याचा गृहपाठ? नाही ना केला त्याने पूर्ण त्याचा गृहपाठ? नाही ना केला त्याने पूर्ण त्याचा गृहपाठ? Didn't he finish his homework? Didn't he finish his homework? Didn't he finish his homework? नाही ना पाहिला ताजमहाल गेल्या वर्षी? नाही ना पाहिला त्याने ताजमहाल गेल्या वर्षी? नाही ना पाहिला ताजमहाल त्याने गेल्या वर्षी? नाही ना पाहिला ताजमहाल त्याने गेल्या वर्षी? Didn't he see the Taj Mahal last year? Didn't he see the Taj Mahal last year? नाही ना लागलं कुणाला? नाही ना लागलं कुणाला? नाही ना लागलं कुणाला? Didn't anyone get hurt? Didn't anyone get hurt? Didn't anyone get hurt? Didn't anyone get hurt? नाही ना झाला तुझा चांगला प्रवास? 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 Didn't you have a good journey? Didn't you have a good journey? Didn't you have a good journey? मित्र, अशा पद्धतीने Did आणि डिडंटनी आपल्याला साध्या भूतकाळातील प्रश्न विचारता येतात. याचा सराव करा, म्हणजे नक्कीच हे शब्द, ही रचना तुमच्या जिभेवर रुळेल आणि आपल्याला भरभर बोलता येईल. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.